नमस्कार, कसे बरे ना? बरेच असते, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता. हे बघा, संध्यास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचा आहे मसाला. हा साठवणीचा मसाला आहे. तर याच्यासाठी मी काय केलं, या 1.75 किलो मिरच्या या 1.75 किलो मिरच्या घेतल्या. तर त्याच्यामधल्या हे बघा 3 प्रकारची मिरची याच्यात मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही बेडगी मिरची आहे, ही बेडगी मिरची आहे आणि ही कोल्हापुरी मिरची आहे. मी एकत्रच वाव घातल्या या, त्याच्यामुळे तुम्हाला निवडून दाखवते मी. ही बेडगी मिरची पावभर घेतली आणि हे कोल्हापुरी मिरची आहे. हे बघा, जाड आहे थोडीशी. हे कोल्हापुरी मिरची आहे, हे 1 किलो घेतली. आणि ही शंकेश्वरी मिरची आहे. हे बघा, ही फार तिखट मिरची आहे, तर ही मी अर्धा किलो घेतली. हे बघा, हे बारीक मिरची हे अर्धा किलो घेतली आहे आणि ती कोल्हापुरी 1 किलो आणि हे बेडगी मिरची या गुळ्या पडलेली अशी ओळखायची बेडगी मिरची. हे बघा, काश्मीरी मिरची पण म्हणता हिला. हिचं काम काय आहे? कलरचं. हिचं काम कलरचं आहे. आणि ह्या मिरचीचं काम तिखटपणा, तिखट खूप आहे हे. आणि हिच्यामुळे कलर येतो, हे लाल जरद असा कलर येतो. आणि हे मिरची आपली साधी आहे, साधी कोल्हापुरी. हे फार तिखट पण नसते आणि फिक्की पण नसते. आणि हे नेहमीच्या वापरासाठी ही कोल्हापुरी मिरची एकदम छान असते. म्हणून मी या 3 प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहे. या मिरच्या आहे 1.75 किलो आणि हा 2 किलो कांदे. हे 2 किलो कांदे बारीक कापून घेतले आणि यांना 3 दिवस सुकवले. हे 3 दिवसामध्ये बघा कडक झाले मस्त. आता आपल्याला भाजायचे. आणि हे धने, हे 1 किलो धने या मसाल्यासाठी हे 1 किलो धने गाळून निवडून पाखडून व्यवस्थित वाळवून उन्हामध्ये हे केले. आणि हे बघा, हे जिरं आणि बडीसोप, एक छटाक जिरं आणि 100 ग्रॅम बडीसोप, हे एवढं मी एकत्र करून याला पण वाळवून आणि हे भाज्यासाठी रेडी केलं आहे. आणि हे अर्धा किलो खोबरं, हे अर्धा किलो खोबरं याचे तुकडे केले आणि हे पण आपल्याला भाजून घ्यायचे आता. आणि हा मसाला वेगवेगळ्या कोणत्या भांड्यात वाहू घालू म्हणून मी एकत्रच वाहू घातला होता. आणि तुम्हाला दाखवते, हा तुम्हाला दाखवण्यासाठी हा काढून याच्यातलाच निवडून काढून घेतला. हे असं आठवण नाही राहणार मी काय काय घेतलं तर, म्हणून मी हा याच्यातलाच निवडून काढून घेतला. तर हे बघा, हे 20 ग्रॅम सुंठ, हे दालचिनी घेतली मी आणि 10 ग्रॅम सुंठ आणि हे 10 ग्रॅम याला काय म्हणतात जावित्री आणि हे 20 ग्रॅम वेलदोडे आणि 20 ग्रॅम मिरे आणि 20 ग्रॅम हे चक्रीफूल आणि हे 10-10 रुपयाचे हे पानं आणि हे मोठी विलायची 20 ग्रॅम आणि हे आहे शेंदवं मीठ. हे शेंदवं मीठ आहे, तर हे घरातलंच घेतलं मी हे. तर हे एवढं मीठ पुरे झालं एवढ्या मसाल्यासाठी. या मिठाचं काम काय आहे, या मसाला आता साठवणीचा मसाला आहे, तर या मिठामुळे कीड लागत नाही आणि भाजीला स्वाद छान येतो आणि मसाल्यामध्ये असं जाळं वगैरे ते लागत नाही, म्हणून हे मीठ घ्यायचं. हे एवढं मीठ घेतलं मी. आणि हे तेजपत्ता, तर या मसाल्यातलाच घेतला मी हा काढून. आता हिच्यात कशाची कमी आहे, तर हिच्यात 5 किंवा 6 ते अख्खे हळकुंड पाहिजे होते, तर माझ्याकडे ते हळकुंड काही आहे नाही आणि माझं बाजारात जायचं काही जमलं नाही. ते हळकुंड याच्यामध्ये टाकले म्हणजे हा पुरा मसाला झाला. आणि हे बघा, हे काय आहे, कारळं, याला म्हणतात कारळं. हे आपल्याकडे मिळत नाही, हे पुण्यावरून आणलं आहे मी, म्हणजे बरेच दिवसाचं आणून ठेवलं होतं मसाला करायसाठी. तर आता हे पण कारळं आपण या मसाल्यात वापरणार आहे. एवढ्या वस्तू झाल्या की हा वर्षाचा मसाला झाला असं समजायचं. या एवढा हा मसाला मी सगळे 10 ग्रॅम हे लवंगा 20 ग्रॅम, मिरे 20 ग्रॅम, दालचिनी 20 ग्रॅम, सुंठ 10 ग्रॅम आणि हे वेलदोडे 20 ग्रॅम, ह्या असं प्रमाण मी घेतलेलं आहे. तर असं प्रमाण तुम्ही पण घ्या. आता मी हे भाज्याला सुरुवात करते. तर पहिले सुरुवातीला आपण काय करू, हे खोबरं टाकू. हे बघा, हे अर्धा किलो खोबरं आहे, हे खोबरं टाकते.
आणि याच्यामध्ये थोडं तेल टाकते. हे बघा, हे तेल टाकलं थोडंसं आणि गॅस करू फुल. गॅस मी फुल केलेला आहे. आता हे खोबरं आपण छान असं लालसर भाजून घेऊ. हे बघा, आता हे खोबरं भाजून घेतलं मी आणि आता हा मसाला भाजते. हे थंड व्हायसाठी ठेवलं आहे. हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता या बारीक बारीक वस्तू होत्या, या मागे ठेवल्या होत्या, या पण टाकून घेऊ. जाड्या जाड्या वस्तू अगोदर टाकल्या. हे बघा, हे मसाला भाजून झाला. मी आता बडीसोप भाजले, हे पण झाली भाजून. थोडीशी भाजायची, जास्त नाही. हे पण झाली बडीसोप आणि हा कांदा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, हे तेल टाकलं मी थोडं, अजून लागेल तेल. हे तेल टाकलं कांद्यासाठी आणि हा कांदा पण भाजून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे हा मसाला तयार करायचा असतो आणि वर्षभर मग मस्त चालतो तो. पाहुणा येवो, रावणा येवो, कोणी बी येवो, छान अशी भाजी. हा आपल्याला कांदा भाजायचा आहे. हा कांदा हे बघा, असा लालसर होईपर्यंत याला भाजून घ्यायचा. कांद्याला कारळं भाजायचं आहे. हे बघा, हे पावभर कारळं आहे, हे पण भाजून घेऊ आपण. हे या मसाल्यात काढून घेऊ आपण. खाली मसाला आहे आणि वरून हे. आता आपल्याला गॅस सगळं भाजून झाला आहे मसाले. आता गॅस कमी करायचा आहे. आणि हे आहे ना खलबत्त्यात बारीक करून, हे काळं मीठ आहे, हे खलबत्त्यात बारीक करून याच्यात टाकावं लागेल. गॅस बारीक केलेला आहे मी. आणि या मिरच्या थोड्या थोड्या अशा आणि याच्यात टाकायचं आहे तेल. हे बघा, तेल टाकून टाकून मिरच्या भाजायच्या, थोडं थोडं तेल टाकत राहायचं.
हे बघा, याच्यामध्ये तेल टाकायचं, हे असं थोडंसं तेल टाकायचं आणि या मिरच्या अशा अशा भाजायच्या. 2 चमचे घ्यायचे. मी एक झारा आणि एक उलटणी घेतली आणि हे असं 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 भाजायचं. गॅस मी बारीक केलेला आहे, जास्त फुल गॅस करू नये. आणि हे बघा, अशा प्रकारे मी या सगळ्या मिरच्या तेल टाकून भाजून घेतल्या आहे. हे बघा हे. आणि तुम्हाला सांगायचं राहिलं, हा एवढा हिंग टाकणार आहे मी. हा कोणता हिंग आहे? मयूर हिंग. हे मयूर हिंगचं पाकिट मी आणलेलं आहे आणि हा एवढा हिंग याच्यामध्ये टाकणार आहे. सध्या नाही, मी दळायला जाईन ना त्या दिवशी टाकीन हे. म्हणजे हे मी मिरची आता इथे मला चक्कीवर नेणारं कोणी नाही आहे, तर मी इथून भुसावळला जाणार आहे आणि तुम्हाला हे मसाले कांडप होतील ना तेव्हा मी त्याचा फोटो तुम्हाला टाकणार आहे. त्याचा पण फोटो व्हिडिओ करणार आहे. या व्हिडिओमध्ये ते कांडपचा पण व्हिडिओ येईल. तर अशा प्रकारे मी हे सगळे मसाले भाजून घेतले. हे बघा, हे धने आहे 1 किलो, हे खोबरं आहे अर्धा किलो, हे 2 किलो कांदे आहे आणि हा सगळा मसाला आपला, हा सगळा मसाला लवंग, मिरे, इलायची, दालचिनी. हे मी शेंदवं मीठ कुटून घेते, जाडं मोठं कुटून घ्यायचं आणि हे पण त्या मसाल्यामध्ये टाकून द्यायचं. हे बघा, हे बघा, हे असं कुटून घेतलं मी. हे मोठे मोठे खडे नाही ठेवले. आता हे पण मसाल्यामध्ये ह्याच्यात टाकून घेऊ आपण. हे बघा, आणि अशा प्रकारे मी तयार केलेलं आहे. आता हे मिरच्या डब्यामध्ये भरून घेईल आणि हे 3-4 वस्तू, चारही वस्तू पन्न्यांमध्ये, पिशव्यांमध्ये पॅक करीन आणि कांडपवर घेऊन जाईन. कांडपवर गॅस झालेला आहे, गॅस मी बंद केलेला आहे. हे असं मीठ टाकल्यामुळे याला जाडं जाडं लागत नाही आणि त्या मिठाची चव पण याच्यामध्ये छान येते. या अशा प्रकारे हा एका वर्षाचा मसाला आहे आणि अशा प्रकारे मी मसाला तयार करून तुम्हाला दाखवते. असा मसाला तुम्ही पण करा, तुम्ही पण खा, एकदम सुपर भाजी लागते, सुपर.
हा मसाला खूप छान होतो आणि हा मुक्ताईनगरला भाजला मी आणि भुसावळला कांड्यासाठी घेऊन आली. आता ते कांडपवाले दादा मसाला कांडताय आणि गाळून गुळून मी घरी घेऊन जाईन आणि घरी गेल्यावर मी तुम्हाला हा मसाला दाखवते. हा मसाला खूपच चांगला आणि सुपर झालेला आहे आणि खूपच मी मेहनत घेतली आहे त्याच्यासाठी. वाळव्याची, निवड्याची, पाकड्याची खूपच मेहनत घ्यावी लागते, तेव्हा वर्षाचा मसाला तयार होतो. अशा प्रकारे मी हा मसाला दळून आणला, छान कांडपवरून कांडून आणला. हा छान मसाला झाला आहे एका वर्षासाठी. आणि हा 1.5 किलो मिरच्यांचा मसाला आहे, 1.75 किलो. आणि याच्यामध्ये 1 किलो धने आणि सगळा मसाला तुम्हाला दाखवला आहे. आणि हा मसाला खूपच छान झाला आहे, मस्त घरभर सुगंध दरवळतो याचा. हा मसाला खूप छान झाला आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला मसाला करून दाखवला. हा मसाला जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का. छान असा मसाला झाला आहे.